मीठ वगैरे टाकायला पाहिजे होतं का?
हा.
काही गरज नाही. नाही रे, बहुत छोटा बस ताई साहेबाकडे जाऊ. तुम्ही भाऊ व्हिडिओ आम्हाला पण पाठवा बरं.
होय, अरे तपास तुम्ही भाऊ समाजसेवक, त्यांचं राहून द्या, बाकी तुम्ही काय माझ्या
मग त्याचं तोंडच दिसाना, तोंडच दिसाना.
असंच काढा.
तिथंच बघितलं. इकडे करायचं अपने घर में सोबत ते.
आणा बरं का दोन चार काट्या तोडून दादा तिथे.
हा लकी बोल.
बेगमपुरा.
थोडं जवळ जायला चालतं.
काही नाही, सगळे दिसत आहे.
बस तुम्ही भाऊ, त्याच्यात काही उरलेलंच नाही.
एक कुत्रे पुरवले बरं.
अरे टाकून ना आपलं बॉक्स,
हा, ते कुत्र्यांनी करायला नाही पाहिजे ना.
त्याच्यावर काटे टाकू ना आपण.
दोन तीन काटे आणा बरं काय भूया तिथं.
ताके मीठ मीठ भी लगेगा ना भैया? मीठ मीठ.
नाही नाही,
अरे कुत्ते खनेंगे उसको.
हे आमचे रांजणगावचे समाजसेवक आणि पंचायत तालुक्याला आघाडी मित्र म्हणून जास्त काम करतात.
बस बस बस.
इधर चला आएगा, बोलो क्या? बैंक ऑफ बड़ौदा के पास. मैं अभी सिटी में हूँ. तो मैं सोनू को फोन लगा के बोलता हूँ. ठीक है, ठीक है.
आज शनिवार रोजी माहिती देण्यात येते की माणुसकी रुग्णसेवा समूह वाळूज MIDC police स्टेशनचे श्री शिवाजी घोरपडे साहेब उपपोलीस निरीक्षक यांनी माहिती दिली की आमच्या हद्दीमध्ये स्त्री जातीचे 3 दिवसाचे अर्भक आढळून आले होते. तरी आम्ही त्याला ओळख पटविण्यासाठी शासकीय रुग्णालय घाटी येथे शवविच्छेदनगृहामध्ये ठेवले होते. तरी <clears throat> सदर जे स्त्री जातीचे अर्भक आहे ते कोणीतरी फेकून दिल्याचा एक प्राथमिक अंदाज आहे आणि ते अनैतिक संबंधातून झाल्याचा देखील प्राथमिक अंदाज आहे. नागरिकांना ते अर्भक आढळल्यानंतर त्यांनी सदर पोस्टेला माहिती कळून पोलिसांनी ते घाटी रुग्णालयात दाखल केले होते. आज रोजी माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या टीमने त्या जन्मलेल्या स्त्री जातीच्या बाळाला बेगमपुरा स्मशानभूमी येथे अंत्यविधीसाठी मदत कार्य केलेले आहेत. खूप निर्दयी बाब आहे की अशा तुम्ही आपण म्हणतो बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान सुरू झाले, भरपूर दिवस झाले आम्ही त्यात काम देखील करतो, परंतु स्त्री जन्माचा व स्त्री जातीचा एवढा उद्रेक करणे आणि अक्षरशः फेकून देणे ही खूप दुर्दैवी बाब आहे. ज्या कोणी अशा वाईट कृत्य करणाऱ्या व्यक्तींनी ते अर्भक फेकून दिले त्यांचा पोलीस तपास करीत आहेत, परंतु त्यांच्यावर मोठी कारवाई होण्याची आम्ही मागणी करतो की त्यात जास्तीत जास्त कारवाई होऊन, कारण की जेणेकरून आपण अशा स्त्री जातीच्या मुलींना फेकून न देता तर तुम्ही कुठेतरी दान करा, परंतु अशा स्त्रीवर अत्याचार अन्याय करू नका, हीच एक विनंती करतो. माणुसकी रुग्णसेवा समूह, समाजसेवक सुमित पंडित, छत्रपती संभाजीनगर.